ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरुंदवाडात अल्पवयीन मुले गांजाच्या विळख्यात, पोलीस प्रशासनाने कारवाई करण्याची गरज. कुरुंदवाड येथील अल्पवयीन मुले गांजा ओढत असल्याने या मुलांचे भविष्य अंधारमय झालं असून याला पोलीस जबाबदार असल्याची चर्चा कुरुंदवाड येथील मारुती चौकात आहे.
येथील 5 ते 15 वयापर्यंत असणारी मुले सर्रास गांजा ओढत असून गांजा ओढण्याचे त्यांचे ठिकाण शाळा नंबर 2, तबक उद्यान, दत्त कॉलेज परिसर व त्या ठिकाणचे परिषदेचे उद्यान तसेच शिरढोण रस्त्यालगत ही मुले गांजा ओढत असल्याचं बोललं जात आहे. या ठिकाणी येणारा गांजा कर्नाटकातून येत असल्याने पोलिसांनी गांजा विकणाऱ्यांच्यावर कारवाई का करत नाहीत, यात काही अर्थकारण आहे का, अशी ही कुरुंदवाडात चर्चा आहे. ही मुले शाळा शिकण्याच्या वयातच गांजा ओढून वाम मार्गाला लागली आहेत. त्यामुळे या अल्पवयीन मुलांच्या भविष्याचा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.